तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक 131 अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज चला तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका आहे उतारा क्रमांक 131. त्यातील पहिला प्रश्न काय आपल्यासाठी पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या तासिकेमध्ये जो उतारा अभ्यासणार आहोत तो सर्वप्रथम आपण काय करू, त्या उतार्याखालील प्रश्न 5 प्रश्न का आहे त्याचा अभ्यास करू. म्हणजे जेणेकरून आपल्याला उतारा अभ्यास वाचन करतेवेळी नेमकं या उतार्यावरती काय कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत हे लक्षात येईल. पहिला प्रश्न आहे, मुंबई हे किती बेटांचे शहर आहे? पर्याय ए 5, पर्याय बी 4, पर्याय सी आहे 7, पर्याय डी आहे 6. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, मुंबई भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. ए, येथील चित्रपट सृष्टीकडून देशाला खूप पैसा मिळतो. पर्याय बी, येथे खूप उद्योगधंदे आहेत. पर्याय सी, देशातील सर्वात कर संकलन एकट्या मुंबईतून होते, सर्वात जास्त कर संकलन एकट्या मुंबईतून होते. पर्याय डी, मुंबई सगळ्यांना रोजगार मिळवून देते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 3 का आहे? मुंबईच्या संदर्भातील सर्वात जुना लिखित पुरावा कोणी नोंदविला आहे? म्हणजे लिखित पुरावा कोणी नोंदवला? पर्याय ए ग्रीक, बी इंग्रज, सी शिलाहार, डी मौर्य.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, कोळी समाजातील लोक हे मुंबई पूर्ण बनण्या अगोदरपासून समुद्र किनाऱ्यावर अस्तित्वात आहेत. मुंबई पूर्ण बनण्या अगोदरपासून म्हणजे केव्हापासून? पहा, प्रश्न काय म्हणतोय? कोळी समाजातील लोक हे मुंबई पूर्ण बनण्या अगोदरपासून समुद्र किनाऱ्यावर अस्तित्वात आहेत. मुंबई पूर्ण बनण्या अगोदरपासून म्हणजे नेमकं केव्हापासून? पर्याय ए, जेव्हा मुंबई पोर्तुगीजांच्या ताब्यात होती. पर्याय बी, जेव्हा मुंबई 7 बेटांचा समूह होता. सी, जेव्हा मुंबई इंग्रजाकडे आली. पर्याय डी, जेव्हा मुंबई भारताची आर्थिक राजधानी झाली. प्रश्न क्रमांक 5, एलिफंटा गुहा व वाळकेश्वर मंदिर यांची निर्मिती कोणी केली? पोर्तुगीजांनी, बी इंग्रजांनी, सी शिलाहारांनी, डी मौर्यांनी. आपण या ठिकाणी 5 प्रश्न आणि त्या 5 प्रश्नाखालील पर्याय यांचं वाचन केलेलं आहे. आता आपण या ठिकाणी आपल्याला उतारा वाचन करायचंय, म्हणजे नेमकं आपल्याला हे जे आपण प्रश्नांचं वाचन केलेलं आहे या प्रश्नांची उत्तरं आपल्याला हा उतारा वाचन करतेवेळी आपल्याला या ठिकाणी मिळतील. पहा, उतारा काय आहे? 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. पहा, आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि राज्याची राजधानी मुंबई राहिली. राज्याची राजधानी कोणती राहिली? मुंबई राहिली. मुंबई हा 7 बेटांचा समूह होता. किती बेटांचा? 7 बेटांचा समूह होता. या बेटावर पाषाण युगापासून वस्ती असल्याचे पुरावे आहेत. पहा, या बेटावर पाषाण युगापासून वस्ती असल्याचे पुरावे आहेत. याचा सर्वात जुना लिखित पुरावा इसवी सन पूर्व 250 सालातील असून तो ग्रीकांनी नोंदवला. याचा पुरावा कोणी नोंदवला? ग्रीकांनी नोंदवला. कधीचा आहे तो? इसवी सन पूर्व 250 सालातील आहे. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकाच्या सुमारास ही बेटे सम्राट अशोकाच्या मौर्य साम्राज्यात समाविष्ट होती. ही बेटे कोणाच्या? सम्राट अशोकाच्या मौर्य साम्राज्यात समाविष्ट होती. शिलाहार या हिंदू साम्राज्याने 1343 पर्यंत मुंबईवर राज्य केले. कोण? शिलाहार या हिंदू साम्राज्याने म्हणजे राजाने 1343 पर्यंत मुंबईवर राज्य केले. एलिफंटा गुफा व वाळकेश्वर मंदिर ही याच काळातील आहेत. म्हणजे एलिफंटा गुफा आणि वाळकेश्वर मंदिर कोण बांधलं किंवा कोणाच्या काळात झाली? शिलाहारच्या काळात झाली. कोणाच्या काळात? शिलाहाराच्या.
त्यानंतर पोर्तुगीज व ब्रिटिशांनी मुंबईवर राज्य केले. इंग्रजांना मुंबई ही भारतीय उपखंडात पहिले बंदर स्थापन करण्यास योग्य वाटली आणि त्यांनी तिला 7 बेटांच्या ऐवजी शहरात परावर्तित केले. पहा, इंग्रजांनी काय केले, ते 7 बेट जे होते त्याच्याऐवजी त्याला शहरामध्ये परावर्तित केले. मुंबई ही कोळी लोकांची आहे असे सांगण्यात येते. मुंबई भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. भारतातील 40% प्राप्तिकर, 20% केंद्रीय कर, 60% आयात कर, परदेशी व्यापार आणि 40 अब्ज रुपये व्यवसाय कर, 40 अब्ज रुपये व्यवसाय कर या मुंबईतून येतो. महत्त्वाच्या आर्थिक संस्थांची कार्यालये मुंबईत आहेत. 1980 पर्यंत कापड गिरणी, पहा 1980 पर्यंत कापड गिरणी ही मुंबईच्या अर्थव्यवस्थेची काय होती, कणा होती. परंतु आता अभियांत्रिकी, दागिने, पॉलिश, आरोग्य, माहिती तंत्रज्ञान ही क्षेत्रे महत्त्वाची भूमिका बजावतात. पहा, या ठिकाणी उतारा आपला संपलेला आहे. आपण उतारा वाचन केला, त्याच्यातल्या बऱ्याच प्रश्नांची आपल्याला या ठिकाणी उत्तरं मिळालेली आहेत, सापडलेली आहेत. तर मग आपण आता एकेका प्रश्नाकडे जाऊ, म्हणजे नेमकं आपल्याला त्या प्रश्नांची आता उतारा वाचन केल्यामुळं आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सोपं जाईल. प्रश्न पहिला का आहे, मुंबई ही किती बेटांचे शहर आहे? आपल्याला दुसऱ्याच ओळीत दिलेला आहे, मुंबई हा 7 बेटांचा समूह होता. किती बेटांचा? 7 बेटांचा समूह होता. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. 5 असेल का? नाही, उतार्यामध्ये 5 दिलेलं नाही, 4 नाही, 6 नाही, तर उतार्यामध्ये आपल्याला 7 बेटांचा समूह असं या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मुंबई हे 7 बेटं होती वेगवेगळी, त्याच्यामध्ये ते आता शहरीकरण वाढल्यामुळं ते बेटं सगळं आता एकच झालेलं आहे ते, नाहीतर या बेटाहून त्या बेटावर जायला समुद्राच्या पाण्यातून नावेतून आपल्याला जावं लागत होतं. तर आता ते काय झालेलं आहे, सगळं आता एकच झालेलं आहे. तिथं रोड झालेले आहेत, मोठमोठे ब्रिजेस झालेले आहेत. प्रश्न क्रमांक 2 का आहे, मुंबई भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. का ओळखले जाते? येथील चित्रपटसृष्टीकडून देशाला खूप पैसा मिळतो का? नाही. येथे खूप उद्योगधंदे आहेत का? तेही कारण नाही. तर देशातील सर्वात जास्त कर संकलन मुंबईतून होते, म्हणजे टॅक्स, देशात सर्वात जास्त टॅक्स मुंबईतून जातो, म्हणून मुंबईला भारताची आर्थिक राजधानी असे म्हटले जाते. कारण की इथून आपल्या देशाला जास्तीत जास्त टॅक्स मिळतो. तिथं दिलेला आहे आपल्याला 40% प्राप्तिकर, 20% केंद्रीय कर, 60% आयात कर आणि 40 अब्ज रुपये व्यवसाय करातून मुंबईमधून एवढं उत्पन्न देशाला किंवा देशाच्या तिजोरीमध्ये जातं. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, मुंबईच्या संदर्भातील सर्वात जुना लिखित पुरावा कोणी नोंदवला आहे? पहा, मुंबईच्या संदर्भातला सर्वात जुना लिखित पुरावा कोणी नोंदवला? त्या ठिकाणी दिलेला आहे इसवी सन पूर्व 250 सालातील असून तो ग्रीकांनी नोंदवला. कोण नोंदवला? पर्याय क्रमांक 1, ग्रीकांनी तो सर्वात म्हणजे तो पुरावा सर्वात प्रथम कोणी सर्वात जुना पुरावा कोणी नोंदवला आहे? ग्रीकांनी नोंदवला आहे. त्यांना तो सापडला असेल, त्यांनी तो नोंदवला की मुंबई केव्हापासून अस्तित्वात आहे. इसवी सन पूर्व, जसं आता इसवी सन 2024 आहे तसं मागं गेलं 23 22 असं करत करत एकच्या अगोदर 250 वर्ष, ज्या दिवशी येशू ख्रिस्ताचा जन्म झाला तिथून इसवी सनाला सुरुवात झाली, पण त्याच्या अगोदर सुद्धा 250 वर्ष मुंबई ही अस्तित्वात होती, त्याचे पुरावे मिळालेले आहेत. आलं? पर्याय क्रमांक ए हे ज्यांचं उत्तर आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्याचं हार्दिक अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न काय आहे? कोळी समाजातील लोक हे मुंबई पूर्ण बनण्या अगोदरपासून समुद्र किनाऱ्यावर अस्तित्वात आहेत. मुंबई पूर्ण बनण्या अगोदरपासून म्हणजे केव्हापासून नेमकं? जेव्हा मुंबई पोर्तुगालच्या ताब्यात होती, जेव्हा मुंबई 7 बेटांचा समूह होता, जेव्हा मुंबई इंग्रजाकडे आली, जेव्हा मुंबई भारताची आर्थिक राजधानी झाली. तर 4 पर्याय. तर आपलं उत्तर काय असेल की कोळी समाजातील लोक हे केव्हापासून होते समुद्र किनाऱ्यावर? पूर्ण बनण्या अगोदर. म्हणजे पूर्ण केव्हा बनायला चालू झालं? तिथं इंग्रज आले आणि त्या 7 बेटाच्या ऐवजी त्यांना त्या शहराची निर्मिती केली, तिथं रोड केले, ते एकमेकाला बेटाला जोडणारे रोड बनवले, तिथं जे खाई म्हणजे खाडी होत्या त्याच्यामध्ये त्यांनी भर टाकला आणि तिथं त्यांनी जमीन निर्माण केली, पाण्यामध्ये मुरुम वगैरे दगड टाकून. तर केव्हापासून? तर जेव्हा मुंबई 7 बेटांचा समूह होता. नेमकं याचा अर्थ काय होतो? जेव्हा मुंबई 7 बेटांचा समूह होता तेव्हापासून तिथं कोळी समाजातील लोक हे मुंबई पूर्ण बनण्या अगोदरपासून समुद्र किनाऱ्यावर अस्तित्वात आहेत, हे त्याचं उत्तर येईल. आलं का? अनुराग, सय्यद, बनकर, नलगे, कांबळे, भगत, शिर्के, गंभीर, जाधव, माने, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. चला, उद्या 2 ऑक्टोंबरची महात्मा गांधी जयंती निमित्त सुट्टी आहे. तर आता काही मुलांना जाऊन शाळेमध्ये कार्यक्रम असतात ते साजरा करून येतात, पण दिवसभर काही शाळा राहणार नाही. तर उद्या आपल्या Navodayawalla या ॲपवर आपण आपला आत्तापर्यंत जी पहिली बॅच आहे त्यांचा जो आत्तापर्यंत अभ्यास झालेला आहे गणित विषयाचा परिमिती क्षेत्रफळ, तिथपर्यंतच्या आपण प्रश्नांची त्यांना 20 प्रश्नांची, जसं आपल्या नवोदयच्या बोर्ड परीक्षेमध्ये 20 प्रश्नांची प्रश्नपत्रिका येते तसं आपण त्यांना देणार आहोत. ती सर्वांनी उद्या सोडवा. 10 वाजेपर्यंत येईल आपल्या ग्रुपवर, 9 ते 10, ती सर्वांनी सोडवा. Navodayawalla हे ॲप डाउनलोड केलेलं नसेल तर तुम्ही आपल्या या तासिका संपल्यानंतर, ही जी तासिका चालू आहे, हे आता हे लाईव्ह तासिका आहे, संपल्याच्या नंतर त्याचं व्हिडिओमध्ये रूपांतर होतं, त्यावेळेस त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, त्या ठिकाणी मी तुम्हाला लिंक देईन आणि त्या लिंकद्वारे तुम्ही ते ग्रुप म्हणजे ॲपमध्ये जॉईन व्हा. आलं का लक्षात? तर चला, पुढचा आणि शेवटचा प्रश्न आजच्या या उतार्यातील का आहे, एलिफंटा गुहा व वाळकेश्वर मंदिर यांची निर्मिती कोणी केली? पोर्तुगीजांनी केली का, इंग्रजांनी केली का, शिलाहारांनी का मौर्यांनी? तर आपल्याला उतार्यामध्ये दिलेला आहे एलिफंटा गुहा व वाळकेश्वर मंदिर यांची निर्मिती कोणी केली? शिलाहारांनी केलेली आहे. 1313 उतार्यामध्ये दिलेला आहे पहा, 1343 पर्यंत मुंबईवर शिलाहार यांचं राज्य होतं. हिंदू पहा काय दिले या ठिकाणी दिले बघा, शिलाहार या हिंदू साम्राज्याने 1343 पर्यंत मुंबईवर राज्य केले. एलिफंटा गुफा, वाळकेश्वर मंदिर ही याच काळातील आहेत. तर कोणी केलं? शिलाहारांनी याची निर्मिती केलेली आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. भगत, बनकर, गोपाळ घरे, कांबळे, सय्यद, तेजस्वी 5 पैकी 5, सय्यद, शिर्के, अमृता, सई, प्रेमराज शिंदे, प्राजक्ता, चला माने, मयुरेश, अंजली, आरव, बिन्नी, तनिष्का. चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. चला, थोरात, रोटे, मयुरेश, प्रणव कदम, कर्डिले, छान. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. 7:30 वाजता आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्यामध्ये आपण कोडे हा घटक घेणार आहोत. त्या तासिकेला सर्वांनी जॉईन व्हा. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.